पोलिसांनी अटक केली. आणि आता विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. खेळाडूंना दर्जेदार सुविधा देण्यासाठी इचलकरंजीत क्रीडा संकुल उभारणार. इचलकरंजीच्या भाई नेरुरकर चषक राज्यस्तरीय खो खो स्पर्धेच्या बक्षीस वितरण प्रसंगी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची ग्वाही. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी कमालीची तत्परता दाखवत पोर्ट ब्लेअरला अपघातग्रस्त झालेल्या पुण्यातील रुग्णासाठी एअर ॲम्ब्युलन्स तसंच ग्रीन कॉरिडॉरची केली व्यवस्था. रुग्णाला वेळेत मिळाले उपचार. आगामी विविध धर्मीय सणांच्या पार्श्वभूमीवर चंद्रपुरात जिल्हास्तरीय शांतता समितीची बैठक. सर्वधर्मीय सण अतिशय आनंदाने साजरे करण्याचं नागरिकांना आवाहन. कर्तव्य बजावत असताना वीरमरण आलेल्या भारतीय सैन्यातील जवान जळगावचे सुपुत्र शहीद अर्जुन बावस्कर यांना त्यांच्या मूळ गावी हजारो नागरिकांच्या साक्षीनं शोकाकुल वातावरणात निरोप. सांगली जिल्हा क्रीडा संकुलात अद्ययावत सुविधांसाठी आराखडा तयार करून पुढच्या आठवड्यात सादरीकरण करण्याचं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचे बैठकीत निर्देश. अहिल्यानगर जिल्ह्यातील खडतर अशा कळसुबाई शिखर आणि हरिश्चंद्रगड तसंच तीर्थक्षेत्र मढी ते मायंबा रोपवेनं जोडण्यास राज्य सरकारची तत्वतः मान्यता. भाविक आणि पर्यटकांमध्ये आनंदाची भावना. रायगड जिल्ह्यातील कर्नाळा अभयारण्यात प्राण्यांच्या संरक्षणासाठी लावलेले लोखंडी पत्रे चोरताना पकडला गेला टेम्पो. अंधाराचा फायदा घेत 3 चोर पळाले जंगलात. देशातील हळद खरेदी विक्रीची अग्रेसर बाजारपेठ असलेल्या पश्चिम महाराष्ट्रातील सांगलीत हळद संशोधन केंद्र सुरू करण्याची सांगली चेंबर ऑफ कॉमर्सची केंद्र सरकारकडे मागणी. आणि जालन्यात कालपासून 5 दिवसीय कृषी महोत्सवाला सुरुवात. शेतीची अवजारं, वेगवेगळ्या प्रजातीच्या भाज्या, फळं आणि साहित्य खरेदी विक्रीसाठी प्रदर्शनात झालं दाखल. वळूया पुढील बातम्यांकडे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत